राज्यातील आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जागा वाटपाबाबत सध्या सकारात्मक चर्चा सुरू असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. 26 डिसेंबरच्या रात्री उशिरापर्यंत विविध ठिकाणची माहिती घेतली असून सर्व स्तरावर चर्चा सकारात्मक दिशेने सुरू असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. जागा वाटपाचा तिढा लवकरच सुटेल अशी अपेक्षा व्यक्त करत लवकरच अंतिम निर्णय जाहीर होईल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. अमरावती दौऱ्यावर असताना त्यांनी माध्यमांशी बोलताना ही महत्त्वपूर्ण प्रतिक्रिया दिली आहे.
सर, जागा वाटपाचा तिथं आतापर्यंत संपलेलं नाही सर. जागा वाटपाचा तिथे संपलेलं नाही.
जागा वाटपाच्या संदर्भात अतिशय सकारात्मक चर्चा चाललेली आहे. मला अपेक्षा आहे की लवकरच तो सुटेल. आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण असतील, बावनकुळे साहेब असतील, आशिष शेलारजी, अमित साटमजी आणि प्रत्येक त्या त्या महानगरपालिका क्षेत्रातले आमचे जे प्रमुख लोक आहेत हे चर्चा करतायत. काल रात्री मी माहिती घेतली तर अतिशय सगळीकडे सकारात्मक चर्चा आहे. त्यामुळे युती होईल, महायुती होईल, काही अडचण वाटत नाही.